Bhoomiputra News, वास्तव बातमी. देशातील लोकसभा निवडणुकांची घोषणा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असल्यानं राजकीय नेते युती आणि आघाडीच्या जागा वाटपात व्यस्त आहेत. दुसरीकडे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा विराट सभा घेणार असल्याचं सांगत दौरा सुरू केलाय. हिंगोली येथील दौऱ्यात जरांगेंनी पुन्हा एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. SIT चौकशी नेमल्यावरून संताप व्यक्त करत मराठी तुमच्या डोक्याला आयुष्यभर गुलाल लागू देणार नाहीत अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली आहे. तर बीडमधील जाळपोळीच्या घटनेवरही त्यांनी भाष्य केलंय. महायुती सरकारनं मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही, त्यामुळे सरकारनं सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी पुन्हा एकदा मराठा समाजाची विराट सभा होणार असून त्यासाठी 900 एअरची जागा पाहण्याचं काम सुरू असल्याचंही जरांगेंनी बीडमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर आता हिंगोली दौऱ्यात असताना जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांना लक्ष्य केलंय. राज्य सरकारनं नेमलेल्या SIT चौकशीवर बोलताना दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, पण तसं होणार नाही. 12 बलुतेदार असू द्या, गोरगरीब जनता असू द्या, सगळे गुंतणार, पण मराठी भीतच नाही गुतायला. तुम्ही SIT नेमली ना, आता राज्यात दूषित वातावरण झालंय, नाराजीची प्रचंड लाट आली आहे. तुम्हाला भावनिक लाट काय असते आणि आयुष्यात केलेली चूक किती महागात पडेल हे फडणवीसांच्या लक्षात येणार आहे, असं म्हणत जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना लक्ष्य केलंय. तसेच कायम राजकीय आयुष्यातून बर्बाद होणार, तुम्ही किती खुनशी आहात हे आम्हाला माहिती आहे, पण मराठी एवढे खुनशी आहेत की आयुष्यभर तुमच्या डोक्याला गुलाल नाही लागू देणार, असेही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तुम्हीच आमच्या विरोधात आंदोलनं बसवली, त्याला पैसेही पुरवले आहेत. बीडमधील हॉटेल कुणी जाळले, त्या हॉटेलमधून पडलेले लोक कोणत्या दवाखान्यात गेले आहेत, आतापर्यंत त्यांचा मेळ नाही. हॉटेल जाळणारे लगेच पडले, तिथे ॲम्ब्युलन्स होती, त्यातून ते रुग्णालयातही गेले, मग ते तिथून कुठे गेले, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.